अखंड भारताचे आराध्य दैवत, महाराष्ट्राचे भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याला काळे फासून विटंबना झाल्याची घटना राहुरी शहरात बुवासिंद बाबा तालीम येथे भरदिवसा घडली होती. त्यावेळी शहरातील अनेक तरुणांनी, विविध संघटनांनी, बहुजन समाजातील शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणात एकत्र येत पोलीस स्टेशनला खबर दिली होती आणि अचानक दोन तास रास्ता रोको आंदोलन करत नगर मनमाड महामार्ग बंद करून चक्काजाम केला होता. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रितसर फिर्याद दाखल केली होती. अचानक हा निंदनीय प्रकार झाल्याने राहुरी शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आमदार कर्डिले, सभापती अरुण तनपुरे, खासदार निलेश लंके, माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी या प्रकरणात निषेध व्यक्त करत आरोपीस अटक करून त्यास कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आपल्या भावना प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या होत्या. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी वरिष्ठांना कळवल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांचा ताफा बऱ्याच दिवस राहुरीमध्ये तळ ठोकून होता. पोलीस प्रशासनाकडून संतप्त झालेल्या जमावाला दोन दिवसात आरोपी अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. परंतु अद्यापही पोलिसांना आरोपी सापडलेले नाहीत किंवा निष्पन्न झालेले दिसून येत नाहीत. राहुरी शहरातील व तालुक्यातील सामाजिक सलोखा, सामाजिक वातावरण अबाधित राहावे यासाठी ज्या समाजकंटकांनी हा घृणास्पद प्रकार केला त्यांना तात्काळ अटक करून गजाआड करावे व त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी, ज्यामुळे खऱ्या अर्थाने राहुरीकरांना न्याय मिळेल, ही मागणी घेऊन माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आजपासून बेमुदत उपोषण राहुरी येथील शनी चौक येथे सुरू केले आहे.
बाळासाहेब
एक एप्रिल पासून प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी बेमुदत बंदची हाक दिली होती.
देखील मनापासून
जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत बंद मागे घेतला जाणार नाही.
शेतकरी
परंतु राहुरी बंद राहिल्यामुळे व्यापाऱ्यांचे होणारे नुकसान, गरिबांचे होणारे हाल, शेतकऱ्यांना होणारा त्रास याचा विचार करता तो बेमुदत बंद मागे घेण्यात आला होता. पोलीस प्रशासनांना वेळोवेळी निवेदन देऊन आरोपींना अटक करण्याची मागणी केली होती, परंतु वीस दिवस उलटूनही अद्याप आरोपी पोलिसांना मिळून आलेले नाहीत. पोलीस कसा तपास करत आहेत, पोलिसांना आरोपी सापडलेत का नाही, तपासाची कारवाई कुठपर्यंत आली आहे, असे अनेक प्रश्न राहुरीवासियांना पडलेले आहेत. तात्काळ आरोपी अटक करून गजाआड करण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल आणि होणाऱ्या सर्व परिस्थितीला पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असे प्रसारमाध्यमाशी बोलताना माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सांगितले.
दोन तीन आठवड्यापूर्वी या राहुरी शहरामध्ये अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, आम्हा महाराष्ट्राची खरं अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अघोर अशी विटंबना या राहुरी शहरामध्ये झाली. ही घटना घडल्यानंतर अत्यंत उत्स्फूर्तपणे सर्व शहरवासीय, तालुकावासियांनी तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी दिली आणि दोन दिवसामध्ये तपास लावू असं सांगणाऱ्या पोलीस प्रशासनानं आज तब्बल वीस दिवस झालेले आहेत. वीस दिवस होऊन देखील महाराजांच्या वर ही दिवसा ढवळ्या झालेली घटना आहे, त्याचा तपास लागू शकत नाही, हे पोलीस प्रशासनाचं, या शासनाचं मोठं अपयश आहे. आम्ही खूप वाट बघितली, निवेदनं दिली, विनंत्या केल्या, पाठपुरावा केला, पण वीस दिवस होतात तरी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या, त्यांच्या मूर्तीला काळीमा फासणाऱ्या आरोपीचा जर हे सरकार, हे पोलीस प्रशासन शोध घेऊ शकत नसेल, हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. हेच नाही तर गेले कित्येक दिवसापासून वेगवेगळ्या महापुरुषांचा सातत्यानं अपमान होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सहा महिन्यामध्ये बांधून पडला जातो. कुणी चिल्लर माणूस उठतो, महाराजांना काही बोलतो आणि मात्र शासन गप्प बसून त्या ठिकाणी राहतं. आता मात्र ही गप्प बसण्याची आमची भूमिका नाही. आम्ही आता स्वतःला आत्मक्लेश त्या ठिकाणी करतो आहोत. आम्हाला राहुरी शहरवासियांना, गोरगरीब जनतेला देखील त्रास व्हावा अशी देखील आमची मुळीच इच्छा नाही. स्वतःला आम्ही त्रास त्या ठिकाणी करून घेतो आहोत. जोपर्यंत पोलीस प्रशासनाकडून आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हे बेमुदत उपोषण करण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस आहे. पोलिसांनी वेळीच दखल घ्यावी. राहुरी शहरवासियांच्या भावना भडकून देण्याची वाट न बघता तात्काळ तपासाला गती द्यावी आणि आरोपींना अटक करावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी. या मागणीकरता सकाळपासून शहरातल्या वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे गणपती मंडळ असतील, नवरात्र मंडळ असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, राजकीय सामाजिक संघटना असतील, या सर्वांनी इथे येऊन जो पाठिंबा दिला त्या सर्वांचा मनापासून आभार.
प्राजक्त तनपुरे यांनी चालू केलेल्या उपोषणास ठाकरे सेनेच्या वतीने उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष रावसाहेब खेवरे, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब चाचा तनपुरे, बाळासाहेब आढाव, विविध संघटना तसेच विविध ग्रामपंचायती यांनी पाठिंबा दिला आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाज पटेकर, राहुरी.
छत्रपती शिवाजी महाराज.